श्री गणेश आगमनाच्या बुधवारी आणि गुरुवारी या पहिल्या दोन दिवसात Kolhapur शहरात मोठ्या प्रमाणावर ध्वनी प्रदूषण झाल्याचं निष्पन्न झालंय. शिवाजी विद्यापीठ पर्यावरणशास्त्र विभागानं तीस ठिकाणी दोन दिवस केलेल्या ध्वनी पातळी मोजणीअंती हा निष्कर्ष काढण्यात आलाय. राजारामपुरी, पापाची तिकटी या ठिकाणी ध्वनी पातळीची मर्यादा ओलांडल्याचं दिसून आलंय.
दरवर्षीच्या गणेशोत्सवात शिवाजी विद्यापीठाच्या पर्यावरणशास्त्र विभागाच्या वतीनं Kolhapur शहरात पहिले दोन दिवस ध्वनी पातळीची मोजणी केली जाते. यावर्षी शहरात तीस ठिकाणी ध्वनी पातळी मोजण्यात आली. त्यामध्ये बिंदू चौक, मिरजकर तिकटी, बिनखांबी गणेश मंदिर, महाद्वार रोड, गुजरी कॉर्नर, पापाची तिकटी, गंगावेश, लक्ष्मीपुरी, राजारामपुरी, शाहूपुरी या प्रमुख भागांचा समावेश होता. सायंकाळी सहा ते सकाळी सहा या कालावधीत साऊंड सिस्टीमच्या आवाजाच्या पातळीत निर्धारित मानांकनापेक्षा जास्त वाढ झाल्याचं दिसून आलंय. निर्धारित एकोणसाठ पूर्णांक चाळीस डेसिबल आवाजाची पातळी शंभर डेसिबलपर्यंत गेल्याचं आढळलंय. तर राजारामपुरी, शाहूपुरी इथंही नव्वद ते पंच्याण्णव डेसिबलपर्यंत आवाजाची पातळी पोहोचली होती. उद्यमनगर या औद्योगिक क्षेत्रात त्र्याण्णव पूर्णांक पंच्याण्णव डेसिबल इतकी आवाजाची पातळी राहिली. cpr न्यायालय, शिवाजी विद्यापीठ, जिल्हाधिकारी कार्यालय या सायलेंट झोनमध्येही आवाजाची पातळी पंच्याहत्तर ते ऐंशी डेसिबल राहिल्याचं दिसून आलंय. प्राध्यापिका आसावरी जाधव, पी डी राऊत, चेतन भोसले, संग्राम चोपडे, आशाराम सुतार, साक्षी थोरात यांच्या टीमनं ध्वनी प्रदूषण मोजणी केली आहे.